तर काका किती वर्ष झाली?
आता म्हणजे 84 सालपासून मी पोस्टात होते ना आचरेकराकडे.
हां. तर मंडळी झेंडावंदन करून मी आता जातोय आमच्या खायलावाड्यात म्हणजेच मुणगेकरवाडीत श्री देवीदास मुणगेकर काकांकडे. आणि आता इथे मंडळी बसलेली आबा काकांच्या घराकडे सर्वजण, अक्षयचे बाप्पा असतात, उत्तम काका असत, आबा काका असत, सुहा काका असा. आणि शाळेत इले मी डायरेक्ट देवीदास काकांच्या. सो हे मूर्ती त्यांनी बनवलेले तुम्ही बघू शकताच मंडळी. बॉडी कलर मारलो आणि रंगोटीचं काम तर आता जोरात प्रत्येक कलाकारांचं चालू आहे मंडळी. सो खूप छान वाटतं वेगवेगळ्या प्रकारचे मूर्ती बघू सुद्धा. मंडळी कलेची आवड आणि जिद्द असली ना तर सर्व काही साध्य होते. म्हणजे अर्थातच आता बघा ना, नोकरी करून आणि ही त्यांची कला झाडू विणण्याची सुद्धा ही कला एक नंबरची. आणि झाडू स्वतः देवीदास काका विणतात आणि चांगल्या चांगल्या मोठे झाडू आहेत मंडळी. तुमका जर हवे असेल तर नक्कीच तुम्ही संपर्क करा. डिस्क्रिप्शन खाली मी त्यांचो कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे. ओरिजिनल झाडू, अस्सल मालवणी कोकणी झाडू. हे बघा असे हिर वगैरे असत. ही मेहनत आहो, मेहनत आहे शेवटी. मी इलय आमच्या वाडीतलेच मूर्तिकार श्री देवीदास मुणगेकर काका त्यांच्याकडे आता इलय मी. सो मूर्तीसुद्धा छान छान आहेत, तुम्ही बघतास. आता एक मिनटं त्यांच्याशी संवाद साधूया. तर काका किती वर्ष झाली?
आता म्हणजे 84 सालपासून मी पोस्टात होते ना आचरेकराकडे, थंयसून मी सुरुवाती केली.
हां.
म्हणजे दिनकडे ते शिकलं दिनकराचरेकर. थंयसून ते 4 सालपासून, 4 नाही 84, हां 84, 84 साली, हो 84 साली मी करूक लागले स्वतः.
ओके. आणि कसं वाटतं नेमकं, म्हणजे ज्यावेळी येतात गणपती तुम्ही चालू करतात, सगळी धावपळ असताना पण काम धंदो सगळा करून तुमची कला.
हो, नोकरी सांभाळून ह्या करूचा लागला. ते म्हणजे ओढ लागल्यामुळे तर करूचा लागला.
आणि तो आशीर्वाद देताचा.
हो हो.
होय ना?
म्हणतात आता एवढं तरलं.
<laughs> बाकीचं काय, तो जेवढी ताकद देत तोपर्यंत करत राहायचा. तर मंडळी अशी आहे गाथा आपल्या प्रत्येक कोकणी माणसाची. हिंमत हरणार नाही कोकणी माणूस असा. आणि जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे हे बघा काका अगदी अस्सल हातान वळलेले हिराचे झाडू.
सगळ्याचे फोटो गुतरो, सगळ्याचे फोटो कशा.
हे बघा हे हिराचे झाडू आहेत. मगाशी तुम्ही बघत आहात, मगाशी व्हिडिओ काढले, त्या व्हिडिओत अगोदरच्या पण बघा तुम्ही. आणि कुठल्याही प्रकारचं ह्या नाही आणि तंतोतंतपणे बांधून वगैरे अशी फुलझाडू म्हणतात ना हिराची, तीही ह्या. हे बघा अशी तुमका झाडू पूर्ण उघडून दाखवतोय, एक मिनिट. आणि काका स्वतः बनवतात मंडळी. हे बघा कशी फुलझाडू आहे, पूर्ण स्वतः हातान काकांनी विणलेली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, ही बघा अशी फुललेली झाडू आहे. आणि कुठल्याही प्रकारच्या त्याच्यात ह्या नाही, अगदी हिराची झाडू स्वतः हातांनी बनवलेली काकांनी आहे. मी व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर देते, तुमका जर खरंच अशी कोकणातली बनवलेली हिराची झाडू हवी असत ना, तुम्ही संपर्क करू शकता मंडळी, तुमच्या थेट घरपोच ते करतील मंडळी. आणि महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, नोकरी धंदा सांभाळून आपली कला जोपासून ह्यासुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांना साथसुद्धा काकी देता, ही खूप महत्त्वाची आहे. काकी आता आतमध्ये आहे, सध्या जेवणाची वेळ झाली आहे. पण मंडळी खरंच खूप छान वाटला ही सिरीज, अगदी खूप मस्त होता मंडळी. काकी आहे आणि काकी हे हिर बीर जे आहेत ना सगळं ह्या दिसतंय बघा साहित्य ह्या सगळं. आणि नुसती आपलं हिराची झाडू अशी दिसता खरी, पण ह्या महत्त्वाचा एका तासना वगैरे अगदी पद्धतशीर करून घेणं, अलाईन करणं, मग विणणं आणि नंतर ती फुलझाडू तयार होता आपल्या गावता. आपण म्हणतो गावसून पाठवा फुलझाडू, फुलझाडू, हिराची झाडू. शेवटी मुंबईचे कसले ते झाडू, हा नुसती अशी रिंग बांधली झालं.
हो. ती अशी एकदा केलंस काय गेली.
तर काकींची पण गेली हिर सगळे बाहेर इले आणि हातात फक्त मुगडू रवलो.
बाहेर गे. हो.
तर काकींची साथ हा, हॅट्सऑफ काकींका, धन्यवाद. आणि खरंच खूप छान मंडळी. तर आता ही व्हिडिओ देखील झालेली आहे मंडळी. धावपळीत का होईना देवीदास काकांकडे येऊसाठी मी कालपासून फॉलोअप घेतोय, पण शेवटी आज इलय. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा, कमेंट मात्र नक्कीच करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा.
मोरया.